नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुवार दिनांक दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. यालाच आषाढ पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. सर्व विद्या, वेद, पुराण यांचे माहेरघर, मूळ स्रोत, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही संबोधले जाते. गुरुपौर्णिमेला गुरुपद दिले जाते, दीक्षा घेतली जाते. आपले कोणतेही गुरु असले तरी आपण या दिवशी आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि आपण या दिवशी त्यांना गुरुपद जरूर द्यावे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपले कोणते ना कोणते गुरु असणे आवश्यक आहे, तरच आपल्या जीवनाला एक चांगला मार्ग मिळू शकतो. तुमचे कोणतेही गुरु असले तर या दिवशी आपण त्यांचा आशीर्वाद जरूर घ्यावा. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गजानन महाराज किंवा श्री साईबाबा यापैकी कोणते ना कोणते गुरु असतातच. गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या गुरूंची पूजा करण्याचा, सेवा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर आपण या दिवशी कोणता नैवेद्य करावा. गुरुपौर्णिमेच्या सप्ताह काळामध्ये म्हणजे चार जुलै ते दहा जुलै या काळामध्ये आपण कोणत्या सेवा कराव्यात म्हणजे आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्याला गुरुकृपा प्राप्त होईल. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. गुरुवार दिनांक दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंची पूजा करण्याचा, सेवा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळी पावणे आठपर्यंत तुम्ही कधीही आपल्या गुरूंची पूजा अर्चा आणि सेवा करू शकता. जर आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा करणार असाल किंवा सकाळी लवकर पूजा करणार असाल तर आपण यासाठी लवकर उठायचे आहे, आपले घर अंगण स्वच्छ करायचे आहे, त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. या दिवशी गुरुवार आहे, अर्थातच आपण या दिवशी आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्याचबरोबर अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपण आपले देवघर स्वच्छ करायचे आहे, देवघराजवळची जागाही स्वच्छ करायची आहे आणि देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या गुरूंची म्हणजे आपल्या आपण ज्यांना गुरु मानतो अशा श्री स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, साईबाबा यांची मूर्ती, फोटो असेल तर त्यांची पूजाही करायची आहे. एक चौरंगी घेऊन आपण त्यावर लाल कपडा अंतरावे आणि त्यावर आपल्या गुरूंची मूर्ती किंवा फोटोचे पूजन करायचे आहे. त्या अगोदर आपल्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालणे आवश्यक आहे आणि फोटो असेल तर तुम्ही फोटो स्वच्छ करून त्याची पूजा करायची आहे. अभिषेक घालत असताना आपण मूर्तीला अभिषेक घालत असताना आपण एक वेळ पुरुषसूक्त म्हणायचं आहे. हे पुरुषसूक्त जर आपल्याला येत नसेल तर आपण यूट्यूबला लावून ऐकू शकता आणि त्यावेळी तुम्ही अभिषेक घालू शकता. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृत किंवा दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक घालून आपण मूर्ती स्वच्छ करून कापडावर तांदूळ ठेवून त्यावर ही मूर्ती ठेवायची आहे आणि जर फोटो असेल तर फोटोचे पूजन करायचे आहे. आपण महाराजांच्या मूर्तीला गंध, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. गोडधोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही बेसनाच्या लाडवांचा नैवेद्यही महाराजांना दाखवू शकता. त्याचबरोबर तुम्ही भाजी, पोळी, वरण भात जे काही तुमच्या घरामध्ये सात्विक जेवण आहे त्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
नैवेद्य दाखवल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही गजानन महाराजांची, साईबाबांचीही आरतीही म्हणू शकता. जर तुम्ही घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद देणार असाल तर महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, माझे सर्वस्व तुम्हाला अर्पण करत आहे, माझे गुरुपद तुम्ही स्वीकारावे, माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा तुम्ही करून घ्याव्यात असे म्हणून महाराजांना नमस्कार करायचा आहे. एक नारळ, खडीसाखर महाराजांच्या मूर्तीजवळ अर्पण करायचे आहे. आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. ज्यांच्या आयुष्यात चांगले गुरु लाभले आहेत त्यांचे जीवन सुखकर झाले आहे, त्यांच्या जीवनातील अंधकार नष्ट झाला आहे. त्यामुळे आपण महाराजांना गुरुपद देऊन त्यांना आपल्या गुरुस्थानी ठेवावे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपण सदैव प्राप्त करून घ्यावा. गुरुपौर्णिमेच्या सप्ताह काळामध्ये आपण म्हणजे चार जुलै ते दहा जुलै या काळात आपण काही सेवा कराव्यात. ज्यांना एकवीस दिवस, अकरा दिवस सेवा करणे शक्य झाले नाही त्यांनी या गुरुपौर्णिमेच्या सप्ताह काळामध्ये आपण श्री स्वामी समर्थ सारामृताची पारायण तुम्ही करू शकता. रोज एक पारायण केले तर तुमचे सात दिवसांचे सात पारायण होतील किंवा तुम्हाला रोज तीन अध्याय वाचले तर सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होईल. तर आपण ह्या गुरुपौर्णिमेच्या सप्ताह काळामध्ये आपण श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करू शकता. त्याचबरोबर गुरुचरित्राचे पारायण करू शकता. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला आहे, तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही गुरुचरित्राचे पारायण अवश्य करा. ग्रंथ हेच आपले पहिले गुरु असतात. तर आपल्या घरी जे काही ग्रंथ असतील, gurucharitra असेल किंवा कोणतेही तुमच्याकडे ग्रंथ असतील तर त्यांचीही पूजा या दिवशी आपण जरूर करावी. त्याचबरोबर आपण यथाशक्ती अन्नदानही करावे. तुमच्या गावात असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात, मठात किंवा कोणत्याही मंदिरात तुम्ही या दिवशी पिवळ्या मिठाईचे जरूर दान करावे. आपल्याला काहीच सेवा करणे शक्य नसेल तर आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा किंवा दत्त महाराजांचा ओम द्रा चिरंजीवेन नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आता आपण ही पूजा मांडणी केली आहे तर त्याची उद्यापन आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची आहे. ही पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी आपल्या गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण महाराजांची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपण जे काही पूजाचे साहित्य घेतले आहे, फोटो, मूर्ती असेल तर त्या ठिक आपण ज्या ठिकाणी रोजची पूजा असते त्या ठिकाणी आपण ते ठेवून द्यायचं आहे. फुले निर्माल्य असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची यथाशक्ती यथाभक्ती साधी सोपी पूजा मांडणी आणि सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ येथे संपवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.